नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी ब्लाउजला hook आणि आय कसे करायचे हे मी दाखवणार आहे. आता हा तयार blouse आहे. या साईडला हे आय केलेले आहेत, हे पाच आय केलेले आहेत ब्लाउजला आणि या साईडला hook लावलेले आहेत. त्यासाठी त्यासाठी हे मी कापड घेतलं, याच्यावर मी आय आणि hook कसे करायचे हे मी दाखवणार आहे. हे मी पट्टीने असं आखून घेतलंय. हे साधारण मी आठ इंचापर्यंत घेते. आता याचे पाच सेम भाग करायचे, म्हणजे इथे चार वर एक, दोन आणि इथे सहा वर, म्हणजे प्रत्येकाच्या निम्मे निम्मे घेतले, सेम अंतर यायला पाहिजे. प्रत्येकाचे दोन दोन इंच आलेत. आता इथे मी आय कसे करायचे हे मी दाखवते. हा मी धागा घेते, साधारण पाव इंचापर्यंत आय करायचे. हे बघा, इथे तीन सूत म्हणजेच पाव इंचापर्यंत एक आय करायचा. हा मी धागा घेते, याला सुरुवातीला अशी गाठ मारून घेते. हे बघा, अशी गाठ मारायची. सुरुवातीला धागा घेताना मागील साईडने घ्यायचा आणि वर सुई घ्यायची अशा प्रकारे. हे अंतर साधारण पाव इंचापर्यंत झालं आहे. तसंच पुन्हा मागून पुन्हा असं वर घ्यायचं. अशा प्रकारे सेम धागा काढून घ्यायचा. साधारण चार ते पाच वेळा असं करायचं, सेम प्रोसिजर करायची अशीच. हे बघा, मी जसा टाका घालते ना तसं सेम टाका घालायचा. अशा प्रकारे पाच टाके घालून झाल्यानंतर सुईचं जे नेढं असतं, म्हणजे जिथून धागा सुईमध्ये ओवायचा असतो तिथून असं घालायचं. हे बघा, आणि त्याच्यानंतर वर अशी गाठ टाकायची आणि समोरच्या साईडने असं ओढायचं आणि मग मागे खेचायचं. सेम करायचं.
अशा प्रकारे गाठी मारून झाल्यानंतर सुई आता इथून घालायची लास्ट इथे आणि मागील बाजूने घ्यायची ओढून आणि मागील बाजूने गाठ मारायची. अशा प्रकारे घालायची आणि वर एक किंवा दोन फेरे घ्यायचे आणि वर ओढायचे आणि मग कट करून टाकायचं. अशा प्रकारे हा एक आय मी तयार केलेला आहे. तसाच आता पुढचा आय करायचा. हे बघा, सेम आय करून घ्यायचे. अशी मी गाठ मारून घेते सुरुवातीला, म्हणजे कशी मारते ती बघा. असं जरासं फिरवायचं. हे बघा गाठ बसली. असं वर घ्यायचं, सुई वर घ्यायची आणि पाव इंचाच्या अंतराने अशा प्रकारे टाके मारून घ्यायचे. एकत्र चार ते पाच टाके मारून घ्यायचे अशा प्रकारे. खालून वर उचलायचे. हे बघा, सुई खाली ठेवायची आणि पुन्हा वर उचलायची. चार ते पाच टाके घालून झाल्यानंतर हे मी नेडं घेते आणि एक फेरा घालायचा, पुढे घ्यायचा आणि मागे ओढायचा. सेम करत जायचं लास्टपर्यंत.
अशा पूर्ण गाठी मारून झाल्यानंतर ही सुई खाली टाकायची अशी आणि मागच्या साईडने गाठ मारून घ्यायची एक फेरा टाकून. हे बघा, आणि त्याच्यावर एक किंवा दोन फेरे टाकायचे आणि अशी ओढायची आणि कट करून टाकायचं की गाठ तयार झाली. तिसरा आय करताना मी गाठ तयार करून घेतली. हे बघा, अशा प्रकारे मी टाके घालून घेते. चार ते पाच टाके घालून घ्यायचे इथे पण. त्यानंतर हे नेडं असं घ्यायचं आणि त्या टाक्यांमधून घालायचं आणि वर फिरवून गाठ मारून घ्यायची अशा प्रकारे आणि मग मागे खेचायचं पुढे ओढून. त्यानंतर सुई अशी खाली घेते मी आणि मागच्या साईडने गाठ मारून घेते. सेम आता चौथा आणि पाचवा आय तयार करून घ्यायचा. हे बघा, आता मी गाठ मारून घेते अशी. हे बघा, असं फिरवायचं आणि ओढून घ्यायचं.
हे मी आता पाच टाके घालून घेतले आणि आता नेढ्याने मी गाठ मारून घेते त्या आयमधून. हे बघा, अशा प्रकारे मी नेढ्यातून सुईने गाठ मारून घेते, सुईच्या नेढ्याने अशी वर गोल फिरवून पुढे ओढायचं आणि पुन्हा मागे ओढायचं. सेम प्रोसिजर करत राहायची. त्यानंतर सुई खाली टाकायची आणि मागच्या साईडने ओढून घ्यायची आणि तिथे मी गाठ मारून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी चार आय तयार करून ठेवलेत. आता पाचवा आय तयार करायला घेते. त्यासाठी सेम तशीच गाठ मारायची, अशा प्रकारे दोरा फिरवायचा, जरासा पीळ द्यायचा आणि ओढायची. का ही गाठ तयार झाली. या ठिकाणी मी पाच टाके घालून घेतले. आता नेढ्याने गाठी मारून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी दोरा फिरवते.
गाठ मारायची, पुढे टाकायचा आणि पुन्हा मागे ओढायचा. हे बघा, अशा प्रकारे पुढे दोरा टाकायचा आणि पुन्हा मागे ओढून घ्यायचा. अशा प्रकारे हे पाच आय मी तयार करून घेतलेले आहेत. आता hook पट्टीच्या ठिकाणी जे hook लावतो तिथे पण अशीच सेम गाठ तयार करून घ्यायची आणि अशा प्रकारे वर ठेवायची आयच्या वर, म्हणजे आपल्याला hook लावणं सोपं होतं, म्हणजे सरळ hook लावले जातात. अशा पद्धतीने लावल्यानंतर hook आधी वर ठेवून घ्यायचा बरोबर मापात, म्हणजे आयवरती असा, आणि मग हाताने पकडून ठेवायचा आणि अशा प्रकारे टाका खालून वर घ्यायचा आणि गाठ मारायची. अशा प्रकारे पुन्हा एक फिरवून घ्यायचा, वर खेचायचा. अशा प्रकारे गाठी मारत जायच्या. हे बघा, त्याच्यानंतर वर, त्यानंतर वरच्या बाजूने अशा प्रकारे घ्यायचं खालून आणि हुकाच्या वरती धागा असा फिरवून घ्यायचा. हे बघा, आणि त्याच्यानंतर गाठ मारायची. बघा, अशा प्रकारे गाठ मारायची आणि hook लावायचा आणि लास्ट अशा प्रकारे एक फेरा घ्यायचा गाठीचा आणि ओढून घ्यायची. अशा प्रकारे hook लावायचा आणि मग तो आयच्या ठिकाणी जोडून घ्यायचा, म्हणजे पुढचा hook लावणे सोपं होईल. हे बघा, अशा प्रकारे एक लावून झाला की पुढचा hook घ्यायचा. आधी मी गाठ मारून घेते पिळी देऊन. हे बघा, असं माप काढायचं आणि वर hook ठेवायचा. हे बघा, अशा प्रकारे, आणि वर हातीने धरायचं आणि गाठी टाकून घ्यायच्या.
त्यानंतर वरच्या साईडने पण हुकाला फिरवून अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची. त्यानंतर तो hook आयला लावून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा मी सुईमध्ये धागा घालून घेते आणि गाठ मारून घेते. आता पुढचा पण hook जॉईंट करताना तसंच सेम असा hook ठेवायचा, जिथे आय लावलेला आहे तिथे असं ठेवायचं आणि तो शिवून घ्यायचा. असं लावल्यानंतर तो पण आयच्या ठिकाणी जॉईंट करून घ्यायचा, म्हणजे असं अडकवून घ्यायचा. सेम तशीच गाठ तयार केली. hook मी तसंच ठेवला आहे आईच्या समोर, हे बघा असं.
त्यानंतर तो hook मी अशा प्रकारे शिवून घेते, म्हणजे गाठी मारून घेते त्या हुकाला. अशा प्रकारे फेरा द्यायचा एक आणि गाठ वर ओढायची. त्यानंतर वरच्या साईडने असा हुकाला मी एक फेरा देऊन घेते आणि गाठ वर ओढते. आणि त्यानंतर हुकाच्या बाहेरून अशी दोन तीन फेरे देऊन गाठ मारून घ्यायची आणि ती कट करून टाकायची. तो चौथा hook पण मी आयमध्ये असं अडकवून ठेवते आणि त्यानंतर लास्ट hook लावते. आता हे मी गाठ तयार करून घेते. हे बघा, hook तसाच ठेवते सेम. हे आता मी hook आणि आय जोडून घेतले. जेव्हा आपण ब्लाउजला hook पट्टी आणि Eyepatti करतो तेव्हा अशा प्रकारे ब्लाउजच्या आय पट्टीवर आय तयार करायचे आणि hook पट्टीवर hook लावायचे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.